नमो बुद्ध आहे जय भीम त्यांचा धम्म द्वितीय तिसरा उच्च उच्चकुली आणि पवित्र व्यक्तींची तीन सारी पुत्र आणि मोगला यांची दीक्षा याचे वाचन श्रवण आणि मन आपण करणार आहोत तीन सारी पुत आणि मोगला यांची धम्म दिशा तथाकथ राजगृहात राहत असताना तिथे संजय नावाचा एक प्रसिद्ध पुरुष राहत होता सुमारे अडीचसे परिव्रजक त्यांचे शिष्य म्हणून त्याच्याबरोबर राहत होते त्याच्या या शिष्य वर्गात सारीपुत्ता आणि मोगला या नावाचे दोन तरुण ब्राह्मण होते संजयच्या उद्देशाने सारीपुत्ता आणि मोगला यांचे समाधान झाले नव्हते हो आणि ते यापेक्षा चांगल्या तत्त्वज्ञानाच्या शोधात होते एके दिवशी सकाळी पंचवर्गीय भिक्खूपैकी स्थवीर असोजित आपले चिवर परिधान करून आणि भिक्षेपात्र व वा दुसरे चिवर हत्ती घेऊन राजगृह नगरात भिक्षेसाठी आला अश्वजिताची धीरगंभीर गंभीर चाल पाहून सारी चकित झाला वंदनीय अश्वजितास पाहिल्यावर सारी स्वतःशीच विचार करू लागला खरोखर कर हा पुरुष म्हणजे जगातील एक महान योग्यतेचा भिक्खू आहे जर मी या भिक्खूकडे गेलो आणि मित्रा तू कोणामुळे हे वैराग्य प्राप्त करून घेतलेस तू कोणता धम्म मानतोस असे मी जर त्याला विचारले तर काय हरकत आहे परंतु मग सारी कृत मनाशी म्हणाला ह्या भिक्कूला हे ही वेळ नव्हे तो भिक्षेसाठी एका घराच्या आतल्या आवारात शिरला आहे याच्या कारणा उचित अशा पद्धतीने मी जर त्याच्या मागोमाग गेलो तर काय हरकत आहे आणि राजगृहातील आपली भिक्षायात्रा संपल्यावर वंदनीय शिवजीत मिळालेले अन्न घेऊन परत फिरला नंतर ते ज्या ठिकाणी होते त्या ठिकाणी सारी पुत्त गेला त्याचबरोबर जाऊन त्याने त्याला अभिवादन केले आणि अदबीने त्याच्याशी बोलून तो त्याच्याजवळ उभा राहिला अश्वजिताच्या जवळ उभा राहून परिवराजक सारीपुताने त्याला विचारले ज़ मित्रा आपली मुद्रा शांत आहे आपले रूप शुद्ध आणि तेजस्वी आहे आपण कोणामुळे हे वैराग्य धारण केले आहे आपला गुरु कोण आपण कोणता धम्म मानला अश्वजित म्हणाला मित्रा शक्यकुळात जन्मलेला एक महान श्रमण आहे त्याच्या नावाने मी ज्या धारण केली आहे तोच माझा गुरु आहे आणि त्याच्याच धम्माला मी अनुसरले आहे वंदनीय महाराज आपल्या गुरुचा कोणता सिद्धांत आहे आणि त्यांनी आपणाला कोणता उपदेश दिला आहे मित्रा मी केवळ तरुण शिष्य आहे मी नुकतीची दीक्षा घेतली आहे आणि त्याचा धम्म आणि त्याचे शिष्यत्व मी नव्यानेच पत्करले आहे मी तुला धम्माची तपशीलवार माहिती देऊ शकणार नाही पण त्याचा अर्थ काय हे मी तुला थोडक्यात सांगेल नंतर परिवर्जक सारी पुत सविर असं म्हणाला ठीक आहे आपणाला योग्य वाटेल त्याप्रमाणे विस्ताराने किंवा थोडक्यात सांगा परंतु मला त्याचा अर्थ सांगा मला फक्त याचा अर्थ हवा आहे शब्दांचे अवडंबर कशाला नंतर अश्वजितांनी सारी भगवान भगवान उपदेशाचा सारांश समजून सांगितला त्याने सारी संपूर्ण समाधान झाले सारी आणि मोगला हे जरी सखे भाऊ नव्हते तरी ते सख्या भावाप्रमाणे राहत असत त्यांनी एकमेकांना असे वचन दिले होते ज्याला प्रथम सापडेल त्याने ते दुसऱ्याला सांगावे असे त्यांची परस्परात ठरले होते ठरल्याप्रमाणे जे ते, होता, ते, ते सारी पुत गेला सारी पाहून मुघलान म्हणाला मित्रा तुझी शांत आहे तुझे रूप शुद्ध आणि तेजस्वी आहे सत्य तुला खरोखरच गवसले आहे काय होय मित्रा मला सत्याचे ज्ञान आहे मित्रा ते ज्ञान तुला कसे झाले नंतर सारी त्याला अस्वजित बरोबर झालेल्या भेटीचा वृत्तांत सांगितला नंतर मोगला म्हणाला मित्रा चल, चल आपण जाऊ तथागत भेटू भगवान तथागतच आपले गुरु होते सारिपुत मित्रा हे अडीचशे परिवार जग, जग आपल्यामुळे आणि ते आपल्यालाच मानतात त्यांचा निरोप घेण्यापूर्वी आपण त्यांना हे सांगू मग त्यांना योग्य वाटेल त्याप्रमाणे ते, ते, ते करतील नंतर सारी आणि मोगला हे ते परिवार जग जिथे होते त्या ठिकाणी गेले त्यांच्याजवळ हो। जाऊन ते त्यांना म्हणाले मित्र हो आम्ही तथागत भगवान बुद्धांना शरण जाणार आहोत तेच आमचे गुरु आहे ते उत्तरले महाराज आम्ही आपल्यामुळे राहतो आणि आम्ही आपल्यालाच मानतो महाराज जर आपण त्या थोर महाश्रमणाच्या मार्गदर्शनानुसार पवित्र जीवन जगणार असाल तर आम्ही तोच तो मार्गमत करू नंतर सारी आणि मोगला जेथे संजय होता तेथे गेले त्याच्याकडे जाऊन ते म्हणाले मित्रा आम्ही भगवान बुद्धांना जाऊन मिळणार आहोत तेच आमचे गुरु आहे संजय उत्तरला छे, छे, मित्रांनो जाऊ नका आपण तिघेही सर्वांची काळजी घेऊ सारी आणि मोगला यांनी दुसऱ्यांदा व तिसऱ्यांदा हेच सांगितले आणि संजयने पूर्वीप्रमाणेच उत्तर दिले नंतर अडीचशे परिवर्जकांना बरोबर घेऊन सारी आणि मोगला भगवान बुद्ध जिथे राहत होते त्या राजगृहातील वेळवनात गेले सारी आणि मुघला त्यांना पाहून ते भिक्खू म्हणाले ते पहा हो दोन सोबती येत आहे सारी आणि मुघलांना यांच्याकडे बोर्ड दाखवून ते म्हणाले हे दोघे माझ्या श्रावकापैकी प्रमुख आणि श्रेष्ठ शिष्य वय होतील वेळोवनात पोहोचल्यावर जेथे भगवान बुद्ध होते तेथे ते गेले त्याचबरोबर जाऊन त्यांनी त्यांना साष्टांग प्राणीपात केला आणि आपले जे जे ठेवून ते भगवंताच म्हणाले भगवंतांनी आम्हाला दीक्षा नंतर एही या हा मंत्र भगवंतांनी उच्चारला आणि सारी मोगला आणि अडीच जटील बुद्धांचे शिष्य झाले मित्र हो। वर्षावासातील पंचवीसावा दिवस भगवान बुद्धाने त्यांचा धम्म यामधील सारी भक्त आणि मोगला यांची धम्म दीक्षा याचे वाचन श्रवण आणि मनन आपण केले आहे यानंतर चार राजा धम्म दीक्षा याचे वाचन श्रवण आणि मनन आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये करणार आहोत म्हणून वर्षावासाचा नेक्स्ट व्हिडिओ अवश्य बघा जय भीम जय बुद्धाय